प्रत्येक माणूस हा त्याच्या सवयी आणि आवडीनुसार आपले वेगळे व्यक्तिमत्व तयार करत असतो. अनेक परंपरांना जसे महत्त्व आहे तसेच मुस्लिम समाजातही अत्तराला मौल्यवान महत्त्व आहे. सोलापूरच्या विजापूर वेस येथे रमजानच्या महिन्यात मीना बाजार भरत असतो. या बाजारात 10 ते 15 अत्तराचे स्टॉल असतात. त्याच अनुषंगाने बाजारपेठेत अनेक प्रकारचे अत्तर पाहायला मिळत आहे. तर पाहूयात किती प्रकारचे अत्तर येथे मिळतात.
अत्तरमध्ये आपल्याकडे कमीत कमी 288 व्हरायटी आहेत. किती? 288 व्हरायटी आहेत. त्याच्यात लेडीज वेगळे आहेत, जेंट्स वेगळे आहेत, युनिसेक्स वेगळे आहेत. म्हणजे सगळे मिळून असं आपण चालू केलं आहे सोलापूरमध्ये. आणि माझ्याकडे बखूर मशीन सुद्धा आहे. बखूर मशीन हे काय असतंय? बखूर मशीन म्हणजे आपलं जे पूर्वी लोक ते पूजा ते करत होते, ते ऑफिसमध्ये वगैरे लावतात आजचे लोक ऑफिसमध्ये किंवा म्हणा तुम्ही घरामध्ये म्हणा, ते बखूर मशीन सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि बॉडी स्प्रे जे आहे ते मुस्लिम समाजाला ते नमाजला वगैरे चालत नाही, त्यासाठी आपण अत्तर खास स्पेशल ठेवलं त्यांच्यासाठी. बॉडी स्प्रे त्यांना चालत नाही म्हणून आपण अत्तर ठेवलाय. अत्तरमध्ये आपण स्वतः बॉडी स्प्रे पण बनवून घेऊ शकता, असं पण आपल्याकडं हे आहे. म्हणजे आता बघा की कमीत कमी माझ्याकडे जे आहे स्पेशल माझं चालणारं अत्तर आहे ते अरमान म्हणून आहे. अरमान हे एक असलं अत्तर आहे आमच्याकडे जे त्याची महिन्यातून कमीत कमी विक्री 1 ते 2 किलो विक्री होत ते अरमान अत्तर म्हणून. ते तोळावर असतंय, 1 तोळा, 2 तोळा, अर्धा तोळा. ते 50 रुपये पासून चालू आहे. 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 150 रुपये असे आमच्याकडे बॉटल आहेत वेगवेगळे. अत्तर हे जे आहे तोळ्यावरच असतंय. तर आपल्या तुम्ही ग्रामवर म्हणा असं नसतंय, अत्तर तोळ्यावरच असतंय आणि आम्ही पण तोळ्यावरच विकतो अत्तर. तर अशा खूप व्हरायटी आहेत माझ्याकडं. आणि स्विसचं जे जन्नतुल फिरदौस जे येत आहे ते स्वतः आम्ही स्वतः मागवतो बाहेरवरून. ते माझ्याकडे त्याच्यात 4 ते 5 व्हरायटी आहेत अवेलेबल. आणि स्विस अरेबियन हे पहिल्यापासून स्विस अरेबियन हे एक नंबर, आणि आज पण स्विस अरेबियनचा नंबर एकच आहे, म्हणजे नंबर एकच आहे स्विस अरेबियन हे, त्याला कुठलं तोडच नाहीये. स्विस अरेबियनचे जन्नतुल फिरदौसचे नाव ठेवलं ते पूर्वीपासून आहे आणि आता पण आहे. ते माझ्याकडे माझ्या दुकानात पण अवेलेबल आहे स्विस अरेबियन. ते सौदीवर अत्तर आहे. प्राइस काय त्याची? प्राइस त्याची राहील दादा 600 रुपये तोळावर चालू आहे ते. आणि आपल्या इंडियन पण आहे स्विस अरेबियन, ते 300 रुपये तोळा आहे. आता काय आहे, पूर्वी नव्हता असं, आता आपण काय चालू केलंय, जे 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 कोणी बी 500 चिकन खरेदी केलं त्याच्यावर आम्ही पावतोळा एक अत्तर फ्री देतो. जे ते बी कुठलं ते जे त्यांनी पसंत केला, म्हणजे आता मला हे पसंत आहे बाबा की मी आता मध्ये घेतलो आणि मला पसंत आलं ह्याच्यात मुखालत मध्ये पसंत आलं, तर आपण ते देऊ त्याला, ते आपलं आपण देऊ त्याला, ते माग किंवा असेल ते की गिफ्ट आहे ते आपण देऊ त्याला, असं काय नाही आपलं.
रमजान महिन्यात मोठ्या प्रमाणात अत्तराची विक्री होते. हे अत्तर विविध देशातून सोलापुरात येतात. Prasad Diwanji, news 18 local, Solapur.